नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघताय, इकडे पावसाला सुरुवात झाली आहे. आज 20 मे आहे. भावाचं लग्न आहे, तिकडे जायचं होतं पण आता जाऊ नाही शकत, कारण इकडे बघताय तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, इकडे पाऊस चालू झाला आहे. अचानक हा आपला या महिन्यात पावसाला चालू झाला आहे. प्रत्येकाच्या हल्दीचं निमंत्रण होतंच पावसाला, तर प्रत्येकाच्या हल्दीला सुद्धा पाऊस आला होता. आणि आज तर आपल्या कल्पेश भावाच्या वरातीला सुद्धा इकडे पाऊस आलेला आहे. मी घरी आहे, जमलं तर संध्याकाळी जायचा प्रयत्न करेन. आणि तुम्ही बघताय भरपूर मोठा असा पाऊस इकडे आला आहे, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा करून. तर मित्रांनो हे बघा, इकडे पावसाला आपल्या इकडे कोकणामध्ये सुरुवात झाली आहे. अचानक भयानक असा पाऊस पडला आहे. आत्ताच मी घरी आलो, थोड्या वेळापूर्वी रोहायला गेलो होतो तर घरी आलो आणि जायचं होतं परत पनवेलला. पनवेलचं कॅन्सल झालं म्हणून जाणार होतं, कल्पेशचं लग्न झालं तिकडे जाणार होतो. तर जायला निघतो तेवढ्या तिकडे पावसाला सुरुवात झाली म्हणून आता घरीच थांबलो आहे. जमलं तर आपण संध्याकाळी त्याच्या वरातीला जायचा प्रयत्न करू जर पाऊस नसेल तर. पण बघताय तुम्ही आता इकडे जोरात असा पाऊस चालू झाला, असं वाटत नाही आहे की आजच पाऊस पडतोय. तर इकडे बघताय तुम्ही, ही आपण झाडं जी लावली होती गेल्या वर्षी, झाडं लावली होती ती कलम केलेली होती आपण घरी, तुम्ही ती व्हिडिओ बघितलंच असाल. तर हे बघा आपल्या पाठीमागचा परिसर, हा नारळाचा झाड, इकडे पाऊस पडतोय. सुपामध्ये काहीतरी भिजलंय, उसरी असेल बहुतेक. इकडे बघा, ह्या बाजूला दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे आमच्या पाठीमागचं जंगल. पाऊस बघा किती पडतोय. आणि अशी पावसाची सुरुवात आपल्याकडे झाली आहे. वाटत नाही आता पाऊस जाईल, मस्तपैकी जोरात पाऊस पडतोय. जमलं तर संध्याकाळी जाऊ नदीत चिमोऱ्यांना, बघूया आता पाऊस किती काय पडतोय ते. मस्त एकदम थंडावा, गार गार. हे बघा इकडे पाऊस. बघा वाघाशी वारा सुटला होता, गडगडते सुद्धा वारा सुटलेला, त्याच्यामुळे हे सर्व इथे चाप खाली आलाय आणि इकडे हे भिजलंय. कामं करायची बाकी आहेत, वाटलं नव्हतं एवढ्या लवकर पाऊस येतील, कारण इथे आपल्या प्लास्टिक वगैरे बांधायचा असतो, आणलेला असतो पण अजून बांधायचं आहे. आणि इकडे बघा आपल्या कोंबड्या आहेत, कोंबड्या पाऊस पडतोय त्याच्यामुळे या सुद्धा इकडे शांत, पावसात भिजायला नको म्हणून त्या इकडे बसायला आल्यात. एकदम मस्त पाऊस पडतोय. आणि आता हे बघा, हे काय माहिती आहे काय, आंबा आंबा. आता या पावसात बसून हा मस्त आंबा खाण्याचा इकडे मी आपण आनंद घेणार आहे. ब्लर दिसतोय. ओके, चला तर आपण थोडं आता पुढे जाऊन बघूयात. आई मागची बाजू आहे आपल्या घराची, तर आता पुढे जाऊन बघू पुढे कशी काय अवस्था आहे ती. चला तर आपण मग पुढे जाऊन बघूयात. तर मित्रांनो हे बघा, हे आपल्या समोर पाणी जमा झाला इकडे, असं जोरात पाऊस पडतोय. इथे थोडंसं पनल लावलेलं आहे, त्याच्यातून हे पाणी येतंय. हे इकडे आपला कुत्रा आहे, टॉबी बघा, त्याला जेवण घातलेलं आहे, तो जेवतोय. इकडे आपलं सर्व बेंजोचं साहित्य आहे. बघा, मस्त अशी पावसाला सुरुवात झाली आहे. आणि इकडे आमचे भाई बघा पावसाचा आनंद घेत आहेत छत्री घेऊन. हे बघा, इकडे काहीतरी करतायत भाई, बघूयात आपण काय करतायत ते. हे आमचे भाई बघा इकडे, भाई इकडे काम करतायत काहीतरी. रेती तिथे बहुतेक पाणी जमा होतं तिथे ते रेती टाकतायत. हे बघा, छत्री घेऊन, हे बघा इथे छत्री घेऊन काहीतरी करतायत. कुत्रा भेटतोय बहुतेक. तर मित्रांनो, पाऊस तर मस्त चालू आहे, थोडा थोडा पाऊस पडतोय, मागच्यापेक्षा थोडा आता कमी झाला आहे. आणि आता आपल्याला एक भाडा आला आहे, जायचं आहे श्रीवर्धनला जायचं आहे. पावसातून गाडीला पडदे वगैरे नाही आहेत, मागे बसणारी माणसं तर भिजूनच जातील. इकडे आपली रिक्षा आहे पाठीमागं. तर आता श्रीवर्धनला जातोय, बघूया तिकडे कसं काय पाऊस आहे ते. चला तर मग आता आपण जाऊयात श्रीवर्धन. तर मित्रांनो, जायला निघालो आणि इकडे बघा बकऱ्या आहेत, बकऱ्या, जावयाजीच्या बकऱ्या चालल्या आहेत बकऱ्या घेऊन. अरे पावसात ना कुठे नेतयस? भात दळायला नेता तुझा. ही आमची गवारीन भात बकऱ्या घेऊन चालले आहे. पावसातून बकऱ्या नेते बघा. पाऊस पडला की हे अवस्था असतं. इकडे पुढे मुली आहेत. तर मित्रांनो, इकडे बघा गावातली मुलं इकडे खेळायला आलीत. पाऊस पडतोय आणि इकडे पावसामध्ये खेळतायत बघा, कशी मजा करतायत पावसाचं. ही मजा फक्त लहानपणीच असते, एकदा की मोठा झालं जबाबदारी आली की ही मजा आपल्याला घेता येत नाही. हे बघा कसे मजा करतायत इकडे पावसामध्ये खेळतायत. पाऊस पडतोय, क्रिकेट खेळायला आले, पाऊस आला आणि खेळतायत. चला आपण पुढे जाऊयात, आपल्याला जायचं आहे श्रीवर्धनला. इकडे यांची मॅच चालू आहे, मॅच. हे बघा इकडे खेळतायत. <laughs> रुद्र, ए रुद्र येतोयस? गाडीत बसू नको, ओला झालायस. मजा करताव रे, मजा करताव ना. जा खेळायला चाललायस ना? कोणाजवळ मॅच आहे? 2 बॉल 15 भाई नाही मारणार आहे, भाई ओव्हर टाकतोय ना. नारला जवळ मॅच लावले हो.
नारळ कापतो.
थंडावलास? थंडी लागतंय? हा, कधीपासून भिजतोयस?
वाघ.
वाघ आहेस काय? रुद्र नाव आहे पाठीमागं, वाघ नाही.
वाघ होता, वाघ.
तेव्हा हरले हरले ते बघ. तर मित्रांनो, आत्ता आपण आलेलो आहे श्रीवर्धन मार्केटमध्ये. पाऊस पडल्यामुळे थोडी गर्दी कमी आहे. इकडे सुद्धा पाऊस चांगला पडला आहे. तुम्ही बघताय हा आपला श्रीवर्धन मार्केट.
तर मित्रांनो, श्रीवर्धन बाजारमधून आम्ही आता इकडे पुढे आलो आहे. जे मी भाडा घेऊन आलो आहे तिकडे आलेलो आहे. आणि इकडे तुम्ही बघताय जोरात पाऊस चालू आहे, हवासुद्धा अगदी जोरदार. हा येतो येतो, हा येतो. हवा वगैरे जोरात सुटले. तुम्ही बघता इकडे सुपारी माड वगैरे आहेत, ते वाऱ्याने हलतायत आणि खूप जोरात असा पाऊस पडतोय, गडगडतोय सुद्धा. आणि आपली इकडे रिक्षा, आता रिक्षाला पडदे नाहीत, आपल्याला जाताना भिजायला होणार आहे. इकडे बघा श्रीवर्धनमध्ये आपण आहोत आता. इथून आम्ही थोड्या वेळात निघणार आहोत. आता पुढे कसा पाऊस असणार आहे माहिती नाही, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वारा वगैरे खूप सुटलेला आहे. बघूयात आता पुढचा प्रवास कसा होतोय तो. तर मित्रांनो, पाऊस अजूनही चालू आहे आणि आता 8 वाजले आणि आत्ता मी घरी आलो. पाऊस अजून थोडा थोडा चालू आहे, अजून पण रिक्षामध्येच आत्ता जस्ट घरी पोचलो आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून नक्की कळवा. हा पहिला पाऊस आणि आपली ही पहिली व्हिडिओ, याच्या पुढे सुद्धा आता व्हिडिओ आपल्या येतच राहतील. तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढे येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोचतील. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आता मी वरातीला जात नाही, कारण वरात भरली घरात, त्याच्यामुळे आता घरीच थांबायचं. चलो बाय बाय.